हॅलो नमस्कार. आज आपण भोपळ्याचे तिखट पुऱ्या किंवा भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी बघा, मी अर्धा किलो भोपळा स्वच्छ करून त्याचे बारीक तुकडे करून गॅ कुकरमध्ये तीन शिट्ट्या मग करून घेणार आहे. आता भोपळा थंड झाल्यानंतर त्याला तो म्हणजे भोपळा गरम असतानाच त्याला मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं, म्हणजे लवकर तो सॉफ्ट होतो. त्याच्यानंतर तो पूर्ण म्हणजे थोडं मॅश झाल्यानंतर त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला परत हाताने मॅश करून घ्यायचं, म्हणजे काही गाठी वगैरे राहिल्या असतील भोपळ्याच्या तर त्या पूर्ण सॉ हे होतात, म्हणजे एकदम निघून जातात आणि पूर्ण त्याची ग्रेव्ही तयार होते. आता आपल्याला त्याच्या तिखट पुऱ्या बनवायच्या आहेत. कुणाला गोड पुऱ्या आवडतात तर मी आज तिखट पुऱ्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे जेवढं भोपळ्याच्या जे भोपळ्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं गहू गहू आपल्याला गव्हाचं पीठ जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालणार आहे. आणि जेव्हा भोपळा शिजत होता त्यावेळी मी मिरची, धनं, थोडंसं जिरा हे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, त्याची पावडर मी घालणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे थोडीशी हळद. जर तुम्हाला तिखट घालायचं असेल तर तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. थोडंसं मीठ चवीनुसार आणि थोडेसे तीळ घालायचे त्याच्यामध्ये, म्हणजे कसं एकदम टेस्ट चांगली लागते. आणि हे आपल्याला मळून घ्यायचे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. त्याच्यामध्ये त्या भोपळ्याच्या ज्या पेस्टमध्ये जेवढं पीठ बसेल त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून घ्यायची. आता चला, आता मी पीठ मळून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या पुऱ्या खायला खूप टेस्टी लागतात, मुलांना टिफिनला आपण देऊ शकतो, सॉसबरोबर किंवा श्रीखंडबरोबर खूप छान लागतात, टेस्टी लागतात. गोड पुऱ्यांपेक्षा तिखट पुऱ्या खूप टेस्टी लागतात. आता माझं पीठ मळून झालेलं आहे. एका साईडला मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला थोडे थोडे तुकडे क छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्याचे आपल्याला पुरी लाटायची आहे. थोडी जाड जाड जाडच ठेवायची पुरी. हे बघा, असं लाटून घ्यायचं आणि तेल तापलेल्या तेलामध्ये सोडून द्यायची. आता बघा, पु आता पुरी कशी एकदम टम्म फुगते बघा.
हे बघा, पुरी एकदम मस्त एकदम टमटमीत फुगलेली आहे आपली. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे. हे बघा, एकदम मस्त टमटमीत फुगलेली आहे. आता तुम्हाला अजून एक पुरी तळून दाखवते. बघा, एकदम छान पुऱ्या छान लागतात. तुम्ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, दुसरी पण पुरी एकदम टमटमीत फुगलेली आहे. बघा किती मस्त कलर आलेले आहे. आणि सुकी पुरी अशीच चहासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही पण अशा अशी ही अशी पुरी करून बघा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.